नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो sangha. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Buddha Motivational Story चॅनलवर. या चॅनलवर
अनेक लोकांना असं वाटायचं की शरीराला दंड दिल्याने बुद्धत्व प्राप्त होईल, म्हणून कोणी पाण्यामध्ये एका पायावर उभे राहणे, अंगावर खूप असा मळ साचू देणे, जटा भल्या लंब्या वाढू देणे, हाताचे नख वाढू देणे, नाना प्रकारचे कधी कधी वेगळ्या प्रकारचे मातीच खात राहणे, नसता पाला पाचोळाच खात राहणे, नाना प्रकारे शरीराला दंड देणारे जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या सगळ्या चार पाच सहा वर्षाच्या कालावधीमध्ये सिद्धार्थ गौतमांनी केल्या. ते पाच जण ते पाच जण त्यांच्या सेवेत आलेच होते, शुभ निरोप घेऊन आलेच होते की सिद्धार्थ गौतम तुम्ही ज्या कारणास्तव महाभिनिष्क्रमण केलंय, कोली या शाखेमध्ये वाद संपलेला आहे, तरुण मुला मुलींनी मोर्चा आंदोलन काढलेले आहेत, सिद्धार्थ गौतम तुमचा विजय झालेला आहे, आता भावाभावात युद्ध होणार नाही, तुम्ही वापस फिरा. ते म्हणाले अरे हा तर शाक्य कोलियाचा कलह शांत झाला, पण भावाभावात कलह अजून बाकी आहे, बहिणी बहिणीत कलह बाकी आहे, माय लेकीत कलह बाकी आहे, बाप लेकात कलह बाकी आहे, अरे शेजाऱ्या शेजाऱ्यात कलह बाकी आहे, गावागावांमध्ये कलह बाकी आहे. अरे एवढंच नाही तर बाजूच्या शेजाऱ्या शेजाऱ्या राज्या राज्यामध्ये, धर्माधर्मामध्ये, पंथापंथामध्ये, गोत्रा गोत्रामध्ये, बोली भाषेमध्ये, अरे रूढी परंपरेमध्ये एवढे वाद कलह आहेत. या सगळ्या कलहातून बाहेर काढण्याचं संपूर्ण मुळासकट या दुःखातून बाहेर काढणारं ज्ञान मला प्राप्त करायचं आहे आणि म्हणून मी मागं फिरणार नाही आहे. त्यांचा तो दृढ निश्चय पाहून ते पाच जण त्यांच्या सेवेत लागले. आणि असं तरी ते पाच जण कोण होते जे लहानपणी सिद्धार्थ गौतमाची भविष्यवाणी करण्यासाठी आले होते. आईला पडलेले स्वप्न होतं, ते आठ ज्ञानी विद्वान स्वप्न पारंगत लोक होते ना, त्या आठ लोकांनी सांगितलं होतं की सिद्धार्थ गौतम एक तर चक्रवर्ती सम्राट होतील नाहीतर buddha बनतील. तर त्या आठ पैकी सात जणांनी दुहेरी भविष्यवाणी केली होती, पण एक सगळ्यात लहाने होते, ते म्हणे नाही नाही, या स्वप्नावरून मला कळतं की सिद्धार्थ गौतम जे बाळ जन्माला येणार आहे ते ते सम्यक संबुद्धच होईल, कारण हे स्वप्न असं सांगतं. आणि म्हणून ते जे काही पाच जण होते, ते आठ होते ना, त्या आठ पैकी सर्वात लहान कौंडिन्य होते. पण जेव्हा सिद्धार्थ गौतम एकोणतीस वर्षाचे झाले, महाभिनिष्क्रमण केलं, तर ते सगळ्यात लहान जे होते पंडित, हे भविष्यवाणी करणारे स्वप्न पारंगत होते, ते आता म्हातारे झाले आणि त्यांचंच नाव कौंडिन्य होतं. तर त्या कौंडिन्य जेव्हा सिद्धार्थ गौतमांनी महाभिनिष्क्रमण केलं तेव्हा ते म्हणाले की माझी भविष्यवाणी खरी होणार, हे बोधिसत्व buddha होणार. म्हणून ते बाकीच्या सात ब्राह्मणाकडे गेले होते आणि त्यांना विचारलं होतं की आपण जाऊ यांची सेवा करायला. तर ते दोन तीन जण मेले होते. त्यांच्या पोरांना म्हणे की तुमच्या बापांनी मी भविष्यवाणी केली ह्या राजा शुद्धोदनाच्या पुत्राची, आता ते जंगलात गेलेत, ग्रह ग्रह त्यागलाय, तर buddha बनतील, चला पहिला आपण बुद्धाला पाहू, चला आपण बुद्धाला पहिला ऐकू, चला आपण बुद्धाची सेवा करू. पण बाकी मात्र दोन तीन तयार झाले नाही, पण चार तयार झाले होते, तेच पाच होते ते. त्या पाच जणांनी खूप सेवा केली. पाच जणांनी खूप सेवा करून जेव्हा सिद्धार्थ गौतम भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यांनी पोटपाट एक होईन एवढं कठोर तपश्चर्या केली, त्यांना काही प्राप्त झालं नाही, कामनेचा एक अंश सुद्धा कमी झालेला नाही. आणि जेव्हा त्यांनी भिक्षा मागणं सुरू केली तेव्हा ते पाच जण नाराज होऊन त्यांच्यापासून गेले होते. नाराज होऊन गेले. सिद्धार्थ गौतम पुढे चालत गेले. मग तुम्हाला माहित आहे की निरंजना नदीच्या काठी एक सेनानी नगर आहे, तिथं एका श्रेष्ठीची पुत्री जी सुजाता होती, त्या सुजाताचा एक वर होता आणि तिने नंतर सिद्धार्थ गौतमाला खीर दिल्याचं वर्णन आपल्याला माहित आहे. ते खीर पिऊन सत्यक्रिया करून जेव्हा ते पिंपळ वृक्षाखाली बसले, जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी बसले आणि तीन प्रहरामध्ये तीन अंगांनी मिळून त्यांनी बुद्धत्व प्राप्त केलं. आणि ते बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर मग त्यांना आठवलं की माझं हे बुद्धत्व समजण्याजोगं कोण आहे, हे कोणाला कळू शकतं. तर मग त्यांना समजलं की आलार कालामन उद्दक रामपुत्त हे दोघं विद्वान आहेत, ते माझे गुरु राहिलेले आहेत, पण मी त्यांना सांगतो, पण बुद्धत्वामध्ये दहा बल प्राप्त होतात. बुद्धत्व बुद्ध झाल्यानंतर दहा बल प्राप्त होतात, अगोदर बोधिसत्वालाच असतात ते प्राप्त. दहा बलापैकी एक बल असतं की पृथ्वीवरल्या सगळ्या सत्वांच्या चित्तात काय सुरू आहे ते क्षणार्धात पाहू शकतात. आणि जर त्यांना असं वाटलं की तिथं गेल्यानं त्यांना काहीतरी लाभ होणार आहे, तर ते हे एखाद्या बलवान माणसानं आपला बाहू जसं झटक्यात असं पुढं करावा किंवा आपल्या डोळ्याची पापणी पटकन लावावी, तेवढ्या कमी वेळात ते तिथं प्रगट होतात. हे बुद्धत्वाच्या बोधीचं दहा दहा बलापैकी एक बल आहे, दहा बलापैकी एक बल आहे. आणि त्यांना जर असं वाटलं की पृथ्वीवर एकदाच दहा हजार लोकांना फायदा होणार आहे, माझ्या प्रवचनाचा दहा हजार लोकांना फायदा होणार आहे असं जर त्यांना वाटलं, आणि ते दहा हजार लोक जर दहा हजार ठिकाणी असले तर बुद्ध त्या दहा हजार ठिकाणी सुद्धा जातात, दहा हजार लोकांना बी दिसतात, प्रत्येकात दिसतात, प्रत्येकाच्या पुढे बुद्ध दिसतात आणि त्या प्रत्येकाला बी वेगळ्या वेगळ्या उपदेश करतात. हे दहा बलापैकी एक बल असते बुद्धाचं. बुद्ध काही साधारणशीच नाही. अनेक लोकांना शंका वाटून की असं कसं काय शक्य आहे, तर तुमच्या टीव्या टीव्या पाहिले ना, दहा हजार टीव्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असतात आणि त्याच्यावर वेगवेगळे चॅनल असतात, आहे का नाही? पण चालताना ते एकाच एकाच ह्याच्यावरून चालतात, आहेत त्याचे टावर असतात. तर म्हणून जसं टीव्हीवर वेगवेगळे प्रोग्राम असतात आणि वेगवेगळ्या टीव्ही, पण सगळ्यांना म्हणताना टीव्हीच म्हणतात. तसं बुद्धाचं बुद्धत्व असं असतं की ते प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं बोधिज्ञान प्रगट करून पुढच्याला दुःखमुक्त करू शकतात किंवा मार्ग सांगू शकतात. म्हणून उपासक उपासिकांना त्यांना नंतर लक्षात आलं की आपण हे सांगावं कोणाला. मग त्यांच्या लक्षात आलं की ते पाच जण आहेत, जरी नाराज होऊन गेलेत पण ते आहेत, ते शीलवान आहेत, ते सेवाभावी आहेत, ते मेधावी आहेत आणि एवढंच नाही तर हुशार ज्ञानी आहेत, प्रज्ञावान आहेत. हा माझं हे ज्ञान प्रज्ञावान लोकांना समजन तर ते समजू शकतात. मग त्यांनी पाहिलं ते कुठं आहेत, कारण अल्लार कालामुद्दक रामपुत्र तर मरण पावले, बोधिनेत्रांनी त्यांनी पाहिलं तर अरे दोघं बी मरण पावले. अशा ठिकाणी उत्पन्न झाले की जिचं विपश्यना शिकवण्यासाठी त्यांना शरीरच नाही आहे, ते रूप रूप कायामध्येच आहेत, अशा लोकात उत्पन्न झालेत ध्यानाचे धनी असल्यामुळं. आणि म्हणून मग ते इकडं वाराणसीकडं आले. मृगदाय वनामध्ये पाच जण होते आणि त्या पाच जणाकडे आल्यानंतर त्या पाच जणाला जो उपदेश दिला तर तो शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की ते त्या पाच जणाला बुद्धाने काय सांगितलं. तर ते बुद्ध जेव्हा तिकडे आले त्यांनी ठरवलं होतं की आदरातिथ्य करायचं नाही, पण भगवंताचं त्यांनी आदरातिथ्य केलं, बसले. त्यांना असं वाटलं की भ्रष्ट झालेले सिद्धार्थ आहे, त्यांना काय माहिती आहे buddha झालेत म्हणून. पण जेव्हा त्यांची ती कांती किंवा त्यांचं बुद्धत्व झाल्यानंतरचं जे रूप आहे तर ते पाहूनच त्यांना असं वाटलं की निश्चितच यांना कुठला ना कुठला लाभ झालेला आहे. आणि मग तेव्हा ते त्यांना आयुष्यमान आयुष्यमान म्हणू लागले. तेव्हा भगवान तथागत सम्यक संबुद्ध त्यांना म्हणाले, हे आयुष्यमानांनो, तुम्ही मला आता आयुष्यमान म्हणू नका, कारण मी आता आयुष्यमान राहिलेलो नाही आहे. तर तेव्हा मग त्यांना खरं वाटत नव्हतं ती पहिल्यांदा गोष्ट. मग ते म्हणाले की या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये मी कधीतरी खोटं बोलताना तुम्ही मला बघितलं का? तर ते म्हणाले नाही. मग मी आज का खोटं बोलेल? आणि मग त्यांनी विनंती केली. विनंती केल्यानंतर भगवंतांनी त्यांना धम्मोपदेश देण्याचं ठरवलं आणि तो धम्मोपदेश भगवान बुद्धाचा पहिला उपदेश म्हणून जगात प्रसिद्ध आहे, धम्मचक्र पवतनाय, म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन केलं भगवंतांनी. तर त्या पाच पंचवर्गीय त्या परिवर्जकांना भगवंतांनी जो पहिला उपदेश केला तर त्या उपदेशामध्ये त्यांना सांगणं सुरू केलं भगवंतांनी की आपण म्हणतो ना, एवं मे सूतं एकं समयं भगवा वाराणसीयं विहरती. भगवान buddha वाराणसीमध्ये विहार करत होते. तर जसं ते पाच जणांनी त्यांना विचारलं की तुम्हाला काय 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 लाभ झाला, चर्चा झाल्या अगोदर त्यांच्यात बऱ्याच वेळ चर्चा झाल्या. चर्चा झाल्यानंतर मग भगवंतांनी त्यांना मार्ग सांगितला की हे परिवारजकांनो, पुढे त्यांना भिक्षू बनवलं, म्हणजे हे भिक्षूंनो, मी या संसारामध्ये बघतो तर मला या संसारामध्ये दोन मार्ग दिसतात. पंचवग्गिया भिक्खू आमंतेसी द्वे मे भिक्खवे अंता. हे भिक्षूंनो, मला दोन अंत दिसतात या संसाराचे. द्वे मे भिक्खवे अंता पब्बजिते न सेवितब्बा. भिक्षूंनो, दोन संसाराचे अंत आहेत, पण प्रवर्जितांनी ह्या दोन जे अंत आहेत त्या दोन अंताचं अनुकरण केलं नाही पाहिजे. किंवा दोन मार्ग आहेत, किंवा लोकांची वागण्याची पद्धती, लोकांची आचरण करण्याची पद्धती, लोकांची जीवन जगण्याची दोन प-, शैली ह्या दोन पद्धतीची आहे, पण प्रवर्जिताने ह्या दोन्ही मार्गाने जाऊ नये. द्वे मे भिक्खवे अंता पब्बजिते न न सेवितब्बा. मग त्या, त्यांनी हात जोडून विचारलं, कतमे द्वे, भगवान कोणते ते दोन आहेत? मग भगवान म्हणतात, यो चायं कामेसु काम सुखल्लिकानुयोगो हीनो गम्मो पोथु जनिको अनरियो अनत्त संहितो. हा एक मार्ग सांगितला त्यांनी. कोणता? यो चायं कामेसु काम सुखल्लिकानुयोगो. अरे भिक्षूंनो, या संसारामध्ये मी अशा लोकांना पाहतो की ते सकाळी उठल्यापासून सगळे काम करतात काया वाचा मनाने, तर ते कामाचा हेतू, त्या कामाचं निमित्त काम वासना पूर्ण करण्यासाठीच असतात. कामेसु काम सुखल्लिका अनुयोगो म्हणजे काम वासनेचं सुख मिळण्यासाठी ते योग करू लागलेत, मेहनत करू लागलेत, परिश्रम करू लागलेत, जसं शेतीचं काम करू लागलेत, स-, नोकरी करू लागलेत, सर्व्हिस करू लागलेत. का? कारण ते शेवटी त्यांना काम वासना पूर्ण करायच्यात म्हणे.
तुम्ही बघा, एखाद्या मुलाला बघ विचारा की का रे बाबा तू अभ्यास का करतोस, तो म्हणतो मला चांगल्या मार्काने पास व्हायचं. बरं पास झाल्यावर पुढं काय करायचं, मग मला नोकरी मिळवायची आहे. बरं नोकरी मिळवल्यावर काय करायचं, मग चांगला पगार येईल. बरं पगार झाल्यावर काय करायचं, मग चांगलं घर बांधीन. आणि घर बांधल्यावर मग काय करायचं, मग बायको करीन. आणि बायको काय केल्यावर काय करायचं, मग आमच्या ठिकाणी हनीमूनला जाईल. ऐका, शेवटी त्याच्यासाठीच आहे सगळ्या खटपटी. या सगळ्या खटपटी ज्या असतात तुम्ही कोणालाही विचारा, कोणाकडे जा, कोण्याही व्यक्तीला तुम्ही जर या भानगडी विचारल्या तर येऊन टेकते कुठं, येऊन टेकते तिथेच त्या गोष्टीत. हे भगवंतांनी बुद्धत्वात पाहिलं आणि म्हणून त्यांना हा मार्ग सांगितला की लोक मेहनत करतात, परिश्रम करतात. जसं गायक आहे, हे पोटात त्या आतडे बाहेर पडूस तर गाणं म्हणतो आणि त्याला विचारायचं बाबा गाणं म्हणून झालं आता जा घरी. ते नाही नाही पैसे द्या, पैसे द्या म्हणतात. मग या पैशातून करशील काय तू? तर शेवटी तेच येतात की भारी कपडे घेईन, अशी अशी कटिंग करीन, तशी तशी कटिंग करीन. मग काय करशील त्या कटिंग करून? मग एखादी पोरगी मला मला पाहून सुंदर म्हणन आणि मग काय दिवसांनी लग्न करेन. आणि लग्न केल्याने काय करशील तू इकडं ती दुसऱ्या गावाला असं राहा ना. नाही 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 आम्ही सगळंच राहू. सांगा काय शेवटी काम असणं पूर्ण करायच्यात. हे सगळं सरळ सरळ गणित आहे म्हणे. त्या त्या सगळ्या जणांना पटलं की हा मार्ग आहे. आणि दुसरा मार्ग कोणता आहे? नाही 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 या संसारात काय पडलेलं आहे, हे संसार तर सगळं दुःखाचा आहे. लग्न नाही करायचं, काय नाही, जंगलात जायचं, झाडपाला खायचा, संन्यासी बनायचं आणि संन्यासी बनून तपश्चर्या करायची आणि स्वर्गात जन्म घ्यायचा. काहून की इथे या स्त्रिया पेक्षा अप्सराला चांगल्या असतात. भलं ध्यान करायचं कारण की त्या अप्सरा भेटल्या पाहिजे स्वर्गातल्या, तर म्हणून तो एक मार्ग आहे आणि तोही मार्ग चुकीचा आहे. त्याला काय म्हणतात? हीनो म्हणजे हीन मार्ग आहे तो. गम्मो गवार मार्ग आहे. पोथू जनिको पृथकजन लोकांचा आहे. अनरियो म्हणजे अनाडी लोकांचा आहे. अनंत संहितो असंस्कारित लोकांचा आहे. मग त्यांनी विचारलं भगवान हे दोन्ही मार्ग जर चांगले नाहीत, हे दुसरा बी मार्ग कसा आहे? अत्त खील मथानुयोगो. अत्त म्हणजे स्वतः, खील म्हणजे खिळा. आपलं जसं एखाद्या भीतीला खिळा ठोकतो तसं काही काही लोक आपल्या स्वराला शरीरालाच कष्ट देतात, एकाच पायावर उभे राहतात, नाही तर जीभच लांबी करतात, नाही तर जटा लगे भल्या मोठ्या लंब्या. जटा किती? पंधरा मीटर. सकाळपासून संध्याकाळ लोक जटा धुवायच्या आणि संध्याकाळी वाळवायच्या, आणि हेच मरूस तर एकच काम, त्याच्यातल्या उया काढायच्या नाही मग त्या जटा वाळवायच्या. पहा हे काम. आत्त किल मथानुयोगो, नाहीतर अंगावर वाळून साचू द्यायचं आणि नंतर त्या वाळूळ पुन्हा काढून टाकायचं, नाहीतर नख वाढू द्यायचे. तर हे जे असे काही क्लेश आहेत, शरीराला दंड देण्याचे मार्ग आहेत साधू संन्यासी तपस्व्याचे, तर हे मार्ग कसे आहेत? अत्तखिल मथानुयोगो, ते पण कसे आहेत? दुःखो, दुःखाचे आहेत. अनरियो अनाडी लोकांचे, अनत्त संहितो असंस्कारित लोकांचे आहेत. मग त्या पाच जणांना विचारलं भगवान मग असा कोणता मार्ग आहे की हे दोन्ही सोडून तुम्ही शोधलाय? मग भगवान म्हणतात की यो चायंग भिक्कवे मध्यमा पटिपदा तथा गतेन अभिसंबुद्धा चक्षुकरणी ज्ञानकरणी उपसमाय अभिज्ञाय संबोधाय निब्बाणाय संवत्तती.
अरे भिक्षूंनो, हे दोन्ही मार्ग सोडलेत आणि तथागताने मध्यम मार्ग शोधलेला आहे. तो मध्यम मार्ग जो आहे अयमेव अर्यो अष्टांगिको मग्गो शय्यतिदंग. अरे भिक्षूंनो, तो आर्य अष्टांगिक मार्ग आहे आणि तो असा आहे, सम्मा दिठ्ठी सम्मा संकप्पो, सम्मा वाचा सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो सम्मा वायामो, सम्मा सती सम्मा समाधी. आणि मग तो अष्टांगिक मार्ग भगवंतांनी तिथे सांगितला. त्यांना पहिले चार आर्य सत्य सांगितले. त्या चार आर्य सत्यामध्ये त्या भिक्षूंना सांगितलं की भिक्षूंनो, या संपूर्ण संसारामध्ये दुःख आहे. दुःख आहे तर किती आहे? तर बारा प्रकारचे दुःख आहेत. बारा प्रकारचे दुःख आहे म्हणे. तर पहिलं दुःख आहे जन्म होणंच दुःख. आता बरेच लोक तर बर्थडे साजरा करतात आणि ते तर खूप खुशी मनवतात, पेढे वाटतात, पोरी जन्मले तर जिलाबी वाटतात. काही काही लोक आता म्हणतात ना, मला पण एका माणसाचा फोन आला, म्हणे भंतेजी वंदामी. म्हटलं सुखी व्हा. म्हणे भंतेजी आपल्याला जिलाबी झाली म्हणे. म्हटलं जिलाबी झाली असं कसं झाली म्हणलं मग? तर आता मुलगी झाली सांगाव ना, तर म्हणे नाही नाही आपल्याला जिलाबी झाली म्हणे. तर म्हटलं तुम्हाला झाली का कोणाला? तर नाही म्हणे माझ्या पत्नीला झाली. म्हणलं मग तुमच्या पत्नीने काय मैदा खाल्ला होता का काय म्हणलं जिलाबी झाली तर? आता त्याला त्याला काय म्हणायचं ते मला कळलं, त्याला म्हणायचं होतं पोरगी झाली म्हणून. काही काही लोक आम्हाला फोन करतात, म्हणतात भंतीजी आम्हाला पेढा झाला. पेढा झाला? पेढा कसं काय होईल म्हटलं? मुलगा झाला, त्या मुलगा सांगू वाटत नाही त्यांना. मुलगा आता मुलगा सांगू ना मुलगा झाला म्हणून, तर पेढा झाला म्हणतात. तर ही खुशीची गोष्ट आहे त्यांना असं वाटतं. अरे बाबा, buddha कधी खोटं बोलत नाहीत. buddha हे तथागत आहेत. तथ्य तथ्य जगात सर्वात अगोदर घेऊन येतात. तथागत म्हणतात की जन्म होणं दुःख आहे. इकडं खुश कोण झालंय? मम्मी झाली, पप्पा झाली, हे सगळे खुश झालेत. पण जे जन्माला येणारे बाळ आहे त्याच्या त्याला दुःख आहे, कारण ते गर्भाशयात नऊ महिने नऊ दिवस पडलेलं आहे. तर असं पडून राहावं लागतं तिथं दोन्ही हाते करून. तिथं तिथं आत मनासारखे पाय हलवता येत नाही, मनासारखे हात हलवता येत नाही, मनासारखं खायला भेटत नाही, मनासारखे टीव्ही पाहायला भेटत नाही. तिथं काय ग्राउंड नाही क्रिकेटसारखं, तिथं आजूबाजूला असं काही परफ्यूम नाही, सेंट नाही, तिथं असं काही सुगंधी द्रव्य नाहीत, किंवा तिथं फुलानं सजवलेलं नाही, असं असं सुंदर एशी बिशी लावलेलं नाही तिथं की गरमी व्हायला लागली म्हणून पंखा सुरू करा. इथं पंखे बंद होत्या बरं, बघा बरं कसं होतं आपल्याला, आपण कोणी थांबत नाही इथं. पण तिथं एक दोन दिवस नाही, नऊ महिने नऊ नऊ दिवस पडून राहावं लागतं. जसं की बाहेर गटराच्या बाजूला जर बसवलं ना आपल्याला, तर गटराच्या बाजूला बसू का? काही नाही, तिथं मलमूत्रच असतं. मलमूत्र असताना बिलकुल त्याच्यामध्ये पडून राहावं लागतं. मग आता एवढ्या संकटात जर जो व्यक्ती असतो तो बाहेर येता क्षणी हसत यायला पाहिजे ना. जसं एखाद ज्या जेलात कैदी असेल, जेलातला कैदी सुटल्यावर तो हसतो का रडतो? हसतो. तसं या पोटातलं बाळ बाहेर आलं हसायला पाहिजे ना त्यानं, पण नाही हसत. बाहेर आल्याबरोबर काय करतंय? कवा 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 करतंय. म्हणजे विचारतंय की ह्या दुःखातून मी मुक्त होईन कवा कवा. त्याची मम्मी म्हणते की पप्पा आलेत, पप्पा आलेत, आत्या आली. आत्या म्हणते राहू दे तिकडे मम्मी पप्पा, मला पहिलं सांग मी या दुःखातून मुक्त होईन कवा कवा. त्यालाच माहित नाही कवा. आता इथून पुढे तुम्ही सांगायचं की जेव्हा चार आरे सत्याला जाणशील तवा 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 म्हणायचं, कारण त्याच्याशिवाय होऊ शकत नाही ना दुःखातून मुक्त माणूस चार आरे सत्याला जाणलं. आणि चार आरे सत्याला सुद्धा कसं जाणावं लागतंय? चार आरे सत्याला सुद्धा बारा अंगाने जाणावं लागतंय.
बारा अंगांनी. तर म्हणून buddha म्हणतात की हे जन्म होणं दुःख आहे, कारण ते लेकरू रडते कवा कवा, कारण आईच्या गर्भाशयात असते तेव्हा त्याला श्वास घेण्याची गरज नसते, त्याचे फेफडे बंद असतात. आईच्या बेंबीच्या नाळातून त्याचं बेंबीच्या नाळात भोजन असतंय, आईच्या हृदयाला त्याच्या हृदय जोडलं असतंय, आईच्या माइंडला त्याचं माइंड जोडलेलं असतंय. म्हणून आईच्या माइंडचे स्पंदन त्याचे स्पंदन, आईच्या हृदयाचे ठोके त्याच्या हृदयाचे ठोके हे समान पद्धतीनं चालतात आणि म्हणून ते आईशी कनेक्ट असते. पण जसंही ते बाहेर येतंय तर बाहेर आल्याबरोबर पहिल्यांदा त्याचे फेफडे ओपन होतात, म्हणजे हे फुफ्फुसं ओपन होतात, तर पहिल्यांदा त्यांना ऑक्सिजन लागतो. म्हणून ते पहिल्यांदाच ऑक्सिजन घेण्यासाठी पाहिजे म्हणून ऑक्सिजनसाठी रडते ते पहिल्यांदा, सुरुवातीतून दुःख होते पाहिजे. आणि मग तिथून पुढं मग दूध पाहिजे, मग मोठं झालं की मग चपाती पाहिजे, मग हे पाहिजे ते पाहिजे, आणि मग पोरगी जर असेल तर मग मेकअप पाहिजे ते पाहिजे, नाही तर मेकअप नसेल तर किती रडतात बाया पहा बरं, आहे का नाही. मणी मंगळसूत्र पाहिजे, दागिने पाहिजे, ते नसेल तर किती पाय आपटतात, किती रडतात, आहे का नाही. तर हे सगळं जीवन दुःखाचं आहे. म्हणून buddha म्हणतात जन्म होणंच दुःख आहे. पुढे म्हणतात म्हातारं होणं दुःख, रोग होणं दुःख, मरून जाणं दुःख, आपल्या मनासारखं जे जे लोक आहेत मनाच्या विरोधात ते लोक समोर आले त्याचं दुःख, जे आवडत नाही ते छत्तीस आकड्याचे संगती आले दुःख, आणि जे आपल्याला खूप प्रिय ते निघून गेले दुःख, संक्षिप्त मनासारख्या इच्छा पूर्ण नाही झाली त्याचं दुःख. संक्षिप्तमध्ये जर विचार केला तर पाच उपादान स्कंदाचं दुःख म्हणजे अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि मन, हे पाच आणि सात, सात आणि पाच बारा, बारा अंगाचे दुःख भगवान बुद्धाने शोधून काढले. आणि या बारा प्रकारचे दुःख का होतात तर त्याचे कारण आहेत तीन, तृष्णा, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा. मग त्यांनी पाहिलं की बारा प्रकारचे दुःख आहेत, त्या बारा प्रकारच्या दुःखाचे तीन कारणं आहेत, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा. आणि या बारा प्रकारच्या तृष्णा दुःखाला निर्माण करणारे ह्या तीन प्रकारच्या तृष्णा याचं निवारण होऊ शकण्याचा एक मार्ग आहे, तो त्याचं निवारण त्याला निब्बाण म्हणतात. चागो, पटिनिसग्गो, मुत्ती, अनालयो, हे तिसरं सत्य त्यांनी पाहिलं. आणि हे तिसरं सत्य पाहिल्यानंतर मग त्यांना कळालं की अरे हे तर मी आता दुःख कमी केले, पण डोळे उघडले की पुन्हा रूप पाहिलं की दुःख बनू लागले, कानाने शब्द ऐकले पुन्हा बनू लागले, नाकानं गंध घेतला की पुन्हा, कारण दुर्गंध आला माणूस लगेच द्वेष करतो ना, सुगंध आला की पाहत राहतो, केवढ्यात घेतला परफ्यूम, बापरे काय भारी परफ्यूम तुमचा, आणि कुठून घेतला सेंट, असं लोभ उत्पन्न होतो ना. जेवायला बसलं आणि चांगले टेस्ट असलं तर आपण पुन्हा म्हणतो आणखी वाढा, आणि टेस्ट नसले की नको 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 म्हणतो, आहे का नाही, लगेच द्वेष उत्पन्न होतो, आहे का नाही, नको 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 म्हणतो, बस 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 बस, आहे का नाही. काही बहाणे सांगतो मग आपण, बाई नाही मग पोटच फुगलं बाई, मला दोन दिवसापासून असं कसं तरी होऊ लागलं, नको टाकू म्हणतात, आहे का नाही. आणि जर आवडलं ना तर मग आपण पुन्हा पुन्हा पाहतो, चांगली भाजी झाली ना, म्हणजे शेजाऱ्याने म्हणलं पाहिजे की बाई यायला बी वाढा, यायला बी वाढा, आहे का नाही, असं वाटतंय. तर हे जीवनाचं खाण्यापिण्याचं ह्या सहा इंद्रियाचं जे लक्षण आहेत ते सगळे सगळे दुःखाकडे घेऊन जाणारे, लोभाकडे घेऊन जाणारे, मोहाकडे घेऊन जाणारे आहेत. म्हणून buddha भगवान तथागत सम्यक संबुद्ध सांगतात की हा मार्ग आहे आणि ह्या मार्गावर जर इलाज कोणता असेल तर अष्टांगिक मार्ग आहे. आणि अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी.
जर आपल्याला ह्या सगळ्या बारा प्रकारच्या दुःखातून बाहेर जर पडायचं असेल तर तीन प्रकारच्या तृष्णाला आपल्याला नष्ट करावं लागेल. या तीन प्रकारच्या तृष्णा नष्ट करण्या करायच्या जर असतील तर तुम्हाला एक प्रकारच्या निर्वाणावर श्रद्धा उत्पन्न करावं लागेल. एक प्रकारच्या निर्वाण जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर आठ गुणांनी परिपूर्ण असलेला हा अष्टांगिक मार्गावर तुम्हाला आरूढ व्हावं लागेल.
Sadhu, sadhu, sadhu. Buddham namami, dhammam namami, sangham namami.